आपण जे पहिली रोपं लावली होती का नाही, ती रोपं आपली खराब झाली. पुण्यावरून आणली होती आपण रोपं. परत अनुप सरांच्या मार्गदर्शनामुळे आपण इथं रोपं घेतली व्हिडिओ बघून. ही रोपं एक नंबर, फुटवे पण चांगले आहेत, 6-7 फुटवे आहेत हा या कटिंगला आणि रोपाची क्वालिटी ही चांगली आहे. आणि बाकीची ज्या कुठंच असे की रोपं खास नाहीत. आपण ही रोपं आज घेतलेले आहेत, 1200 रोपं आहेत. येरवळे गाव आमचं, या ठिकाणी आपण लावणार आहे. 7 बाय आपण 6 वर लावणार आहे रोपं ही. पहिले आपली 3.5 बाय 3 वर होती, पण तरी पण एवढी क्वालिटी काही खास नव्हती रोपाची. 10 वर्ष झाली त्या कामिनीला, पण कामिनी ही क्वालिटी एक नंबर आहे. फुटवे बिटवे एक नंबर आहेत आणि कटिंग पण ह्याचं बॅगमध्ये असल्यामुळं एक 6 इंचाचं कटिंग आहे याचं. आणि पहिलं डायरेक्ट आपली फांदी यायची, ती फांदी डायरेक्ट आल्यामुळं ती जी रोप आपलं लावल्यानंतर बागेत पडलं की त्याची मर व्हायची, जवळजवळ 70% मर व्हायची त्याची. आणि ह्याचं काय मर व्हायचं काय नाहीच म्हणा, कटिंग असल्यामुळं पूर्ण संपूर्ण रोपं 100% जगणार. ही क्वालिटी एक नंबर आहे मलकापूरमध्ये. हे आपण 1200 रोपाची गाडी घेतलेली आहे. स्पिंगेरी 100 घेतलेले आणि कामिनी 1200 घेतलेले आहे.